अगा बुडग्या, अगा तू इकडे का करतेस का? मी तुला साऱ्या घरात पाहिलं पण तू कुठे दिसतच नव्हतास.
का तुला सांगू सांगू येऊ का रे?
बाबा काकाजी काऊन जे टकला पडला तुमचा?
का सांगू तुला, तो टक्कल व्हायरस आला ना, माझा टकलाच घेऊन गेला.
एवढ्या मोठ्या चांगल्या ऑफिसर माणसाला टक्कल पाडून गेला, या तुमच्या पोराचा टकला पडला ना जी.
करतेस माझा टक्कल पडला म्हणतो.
अजी बुडगा बाबा तो एक तेल भेटते आता नवीन निघला आदिवासी तेल, तो लावून पाहा टकल्यावर केस आहे ते तुमच्या. हो ह्या बुडग्याला आता कोणतं तेल पाहिजे? आता इकडं मराच्या खाटावर झाला तरी आता तेलच लावल का हा?
काहाल मारलं मारावलं लागलास रे तू बकरिया.
मग मरताय ना का का बुडग्या तुला किती खाऊन राहिला आणि काय जगून राहिला तर बिना फालतू धरतीवर वजा होऊन राहिलास तू.
आल्या माय मरणाचीच वाट पाहून राहिलास का बे तू?
कशी प्रॉपर्टी माया नावावर होऊन जाईल म्हणतो तर रसही नाही.
अबे तर बाबू जगू दे ना बे त्याला, असा किती दिवस जगणार आहे बे? मरल तरी तुलाच होणार आहे प्रॉपर्टी.
हो आपल्या पोरीच्या नावावर लिहून ठेवलं ना तरी, म्हणून म्हणलो का याला माझ्या अं, नावावर करून दे म्हणून. आपल्या पोरीला बरोबर नावावर करून दिलं या बुडग्यानं, त्या नावावर करून दे म्हणतो तर नाही करून दे.
माझ्या मात्र तुझ्या का नावावर करून देऊ रे प्रॉपर्टी?
बापा काऊन नाही तर बुडग्या मस्त ना, तुझ्या पोरी करावली ते तुझा येते. पप्पा मग मलाही पाहिजे ती प्रॉपर्टी.
म्हणलास तू का म्हणलास? कोणती प्रॉपर्टी बापू, कोणती प्रॉपर्टी?
तुमच्या नावावरची प्रॉपर्टी.
हो का, म्हणजे शेती करणार आहेस तू?
हो शेती करणार आहो मी.
बाप्पा बाप्पा मस्त हुशार झालास रे तू तर.
हो नाची पप्पा.
चल तू घरी, तुझ्या सालट्या काढतो ना वारू टाकतो तारावर. जी प्रॉपर्टी पाहिजे तर सांगतो तुला.
पप्पा कसं आहे तुम्ही आता मरून जाल जे टकला व्हायरस झाला तर तुम्हाला तुमच्या बहिणी हिस्सा नाही मागतील का तुमचा?
त्या कुठून शिकलास बे तू?
ह्या आजकालच्या पोरायचं परिणाम होते. आमच्या पोरायना कधीच नाही म्हणला असं आम्हाला पाहिजे प्रॉपर्टी म्हणून.
ते पोरा काल म्हणतील का बुडग्या? चल घरी, मग तुझ्या जेवणामध्ये उंदराची पुडीच टाकतो डायरेक्ट खल्लास.
का मला मारावलं लागलास का रे बकरिया?
हा, तू मग माझ्या नावावर प्रॉपर्टी नाही करून देस तर?
चल चल घरी चल तू.
बे तू साल्या घरी चल, तुझ्या सालट्या काढतो. प्रॉपर्टी पाहिजे प्रॉपर्टी, जवान झालास तू चांगला, गण करून द्यावा लागते तुझा. टोपल्यामध्ये अंडे नाही मावत.
अव कांते ऐकतेस का व?
अ बुडगे ऐकतेस का? मेलीस का वाचलीस?
माझ्या नातरा मला मर म्हणतेस का रे?
अव हा मलई मर म्हणते, तुझ्या ज खाण्यामध्ये जहर टाकतो म्हणते. कशी लागते ब तुझी तब्येत? तूच माझा आधार आहेस व तूच माझा सहारा आहेस. लोकांवर तर मी विश्वासच नाही ठेवू शकत.
बुडग्या आता वरी बिना फालतू जिवंत आहेस तू, आमच्यावर विश्वास नसेल तर.
व कसा बोलते व हा कांते.
का करते माझ्या बेट्याला? जा तिकडं डुकरा, आपला तोंड नको दाखव इकडं.
माझा तोंड पाहिलीसच नाही का? मला म्हणतेस तर त्या कोण आणून देते तर मग बुडगे? टॅक येऊन मरशील ना तू. मा तोंड चांगलं आहे बंदरावानी लाल लाल, म्हणूनच माझ्या मागं छप्पन पोरीची लाईन आहे.
म्हणूनच नाक कापतेस आमचा बकरिया तू.
जातो मी ना कागदापत्र बनवून आणतो लवकर, मला साईन मारून दे बुडग्या, तो मरशील नाही तर. अबे डेंग्या भाऊ, का झाला बे तुला? काऊन असं सॅड सॅड दुखी दुखी आहेस तू? अबे लेंडू, मला एक सांग बे, ह्या बुडग्याना बुडगीचं का करू बे मी? नावर जागा कशी होईल बे, कशी प्रॉपर्टी भेटेल बे मला? तुला एक उपाय सांगू का डेंगू भाऊ? माझ्याकडे जा, तुला मस्त सल्ला देते तो. लायरची नाही का, लायर लायर ऐकलाय तो टायर टुयर नाही पाहिजे. अबे तर मग का पाहिजे बे तुला? सांग ना बे काहीतरी, ह्या बुडगा बुडगीचा खतम करायचा आहे बे मला. मला जागा नाही देऊन राहिले बे प्रॉपर्टी मला. अबे तुला माहित आहे का बे एक औषधी? कोणती बे म्हणे भाऊ? तुला माहित आहे का ते लहानशीच बाटल भेटते औषधीच्या दुकानात, जा ना म्हणा मला जहराची दवाई दे म्हणा, उंदरा मारायची पुडी भेटते पुडी, तर ते पाच. बापा बापा, तू तर मोठा एक्सपिरियन्स वालाच माणूस दिसतेस बे मला. ते आमच्या घराजवळची सविती नाही का, तिचा टकला पडला ना काय काल. माय डार्लिंग का कालपासून फोन बंदच पडून राहिला बे, ये लागूनच नाही राहिला, नाही फोन उचलून राहिले तर ते. अबे तिचा केसात निघला बे, अर्धा टक्कलच पडला बे तिचा. हो का बे, म्हणूनच ते माझ्या फोन नसेल उचलत बे नाही तर. मा बाई, तुझी गर्लफ्रेंड टकली का बे? ना बे आपल्या भेटायला टकल्या गर्लफ्रेंडला. साल्या तू टकली का म्हणून राहिलास बे माझ्या गर्लफ्रेंडला? बरं बे, जाऊनच पाहू. कोण शिट्ट्या मारून राहिला? आई कुकर बंद केलीस का व? अय अय पिंके, का झालाय? काऊन टकला पडलाय तुझा? भाभी टकला काऊन पडला वा? मम्मी, बापा का लढून राहिलीस तू? येतील ना केस, काल टेन्शन घेतेस तर तू. माझ्या जवळ नको येऊन रे, नाही तर तुला टकला व्हायरस होईल ना. आजपासून तुझा ना माझा ब्रेकअप. काल ब्रेकअप म्हणतेस तू? काऊन दुसरा गिसरा पाहिलीस काय? ब्रेकअप म्हणजे ब्रेकअप. तू दुसरा बॉयफ्रेंड पाहिलीस काय? मला वाटलाच होताय तू मला धोका देशील म्हणून. माझा तुझ्यावर शकच होत आहे. मला एखाद्या म्हशीवर विश्वास करावा पण ह्या पोरीवर विश्वास नाही करावा. हो नको करू, जा तुझ्यासारखे छप्पन. डेंगे भाऊ, हे कशी बे भाभी? साल्या कहाची भाभी बे तुझी? गेली चुलीत भाभी. ना तेरे आने का गम ना तेरे जाने की खुशी. दूसरी पटाऊंगा तेरा मेरा किस्सा ही खत्म. तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही, तुझको सजा दी प्यार की, ऐसा क्या गुनाह किया तो लुट गए, हाय लुट गए, हाय लुट गए हम तेरी मोहब्बत में. साला तू माया जखमेवर नमक छिडकून राहिलास का बे? दुःख नाही पाहू शकत का मी, स्वतःच वाईट वाटून राहिला का? त्या मला लढा येते का? साल्या नाटक काल करतेस बे? चल बे घरी, चल बे आपल्या, तुला खुश रावाची औषधी देतो. का देतेस बे तू मला? कोणाला लपवून ठेवलास बे घरात? मालगिल लपवून ठेवलास का बे? ए माझ्या घरी छप्पन पोळी लपवले आहेत, चल ना देतो त्याच्यातली एक तुला. नंग तो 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 नंग. तुला लाजही नाही लागत का बे थोडीशी तरी? पायना रे पायना, जा ना अजून जाऊन तिकडं मर.
असेल कोणाची चांगली भुरी भुरी तर का म्हणलीस गे तू? कोणस तू कोणस नस म्हणजे मी कनी होतच नाही का? होतीस होतीस. आता तर नशीस, आता तर मी छप्पन पोरी पाहिन. नंग तो नंग तो नंग तो नंग तो नंग तो नंग. येल नको पाडूस दारे. चल निघ आपल्या घरी. चल बे डेंगे भाऊ, आपण जाऊ आपण आपल्या घरी. त्या मला प्रॉपर्टीचं कागदापत्र करायला चल तू पहिले. बोकात गेली जिंदगी ना फिंदगी, नाही तर त्या बुडग्याचा जानशच मारून ठेवीन मी.